तर आज आपल्याला वडा मिरची करायची आहे. तर ह्या मिरची आपण पोपटी कलरच्या घेतलेल्या आहेत. ह्या अजिबात तिखट नसतात, आपण धुवून घेतलेल्या आहेत. ह्या मिरची अशा उभ्या आपण कट करून घेणार आहोत आणि यामधल्या ज्या बिया आहेत ह्या त्या काढून घेणार आहोत. सर्व मिरच्यांच्या बिया आपण अशा पद्धतीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता पाणी टाकूया आपण. पाणी जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी करूनच आपल्याला छानपैकी हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामधल्या गुठळ्या ह्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळसर पण नाही आणि घट्टसर पण नाही. तर अशाच पद्धतीमध्ये छानपैकी आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता एक 5-10 मिनटं ही साईडला ठेवूया आपण. हे पीठ आता चांगलं भिजलं जाईल. आपण इथे बटाटा घेतलेला आहे, छानपैकी उकडून कुस्करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक बारीक कांदा आपण चिरून घेतलेला आहे. इथे आपण हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊया. यामध्ये मोहरी टाकूया, हिरवी मिरची टाकूया, थोडीशी परतून घेऊया. यामध्ये थोडासा कांदा, तर यामध्ये थोडीशी हळद, चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे. थोडंसं परतून घेऊया. जो बटाटा घेतलेला आहे तो टाकून घेऊया. आता बटाटा आपण परतून घेऊया. अगदी बारीक करून घ्यायचा आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा 2 मिनिटं आपण छान परतून घेऊया. आता वरून थोडीशी कोथिंबीर. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आपलं बटाट्याचं मिश्रण देखील थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावरतीच आपण भरणार आहोत मिरचीमध्ये. तर इथे पाहू शकता, इथे बेसन पीठ आपलं छानपैकी पाण्यामध्ये भिजलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण बटाट्यामध्ये देखील मीठ टाकलेलं आहे, परंतु किंचित टाकलेलं आहे आणि तेलाचा वापर आपण बटाट्यामध्ये कमी केलेला आहे, कारण की आपल्याला वडा मिरची करायची आहे, त्याच्यामुळे ती तळली जाणार आहे. त्याच्यामुळे बटाट्यामध्ये आपण तेलाचा वापर कमी केलेला आहे. पण मीठ टाकलेलं आहे आणि अगदी किंचित आपण हळद टाकलेली आहे.
आणि यामध्ये आपला खायचा सोडा तो टाकला आहे. आयत्या वेळेसच सोडा घालायचा आहे आणि फेटून घ्यायचा आहे. पाहू शकता अजिबात गुठळी राहिली नाही, पीठ झालेलं आहे. या मिरच्यांमध्ये आपण आता हे बटाट्याचं जे मिश्रण आहे केलेलं ते भरून घेऊया आणि थंड झाल्यावरतीच भरायचं आहे. आणि दाबून भरायचं आहे व्यवस्थित. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या इथे भरून घेऊया. सगळ्या मिरच्या आपण छानपैकी दाबून असे व्यवस्थित भरून घेतलेल्या आहेत आणि आपलं तेल देखील छानपैकी गरम झालेलं आहे. ह्या मिरच्या आहेत ह्या बेसन पिठामध्ये घोळून घेऊया. पाहू बेसन पिठामध्ये घोळून घ्यायची. तर खरपूस रंग येईपर्यंत आपण छानपैकी तळून घेणार आहोत. कलर देखील सुंदर आलेला आहे. काढून घेऊया.
तर अशाच प्रकारे सर्व आपण मिरची तळून घेऊया आणि तुम्ही पण असं बटाट्याचं स्टफिंग करून छानपैकी अशा प्रकारच्या मिरच्या करून पहा, खूप छान लागतात चवीला. आता मस्तपैकी खरपूस रंग येईपर्यंत आपण मिरच्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता मस्तपैकी आता ही मिरची आपण कट करून पाहूया. तर अशा प्रकारे छानपैकी मिरच्या होतात, तर तुम्ही नक्कीच करून पहा.